Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला असून राज्यात महायुतीच्या सुनामीने विरोधी पक्षाला नेस्तनाबूत विजय मिळवला. या निकालाबरोबरच नगर परिषदेमध्ये काम करणाऱ्या नेत्यांच्या आशा पल्लवित झाल्या. आता लवकरच नगर परिषदेच्या निवडणुका होतील अशी अपेक्षा नगर परिषदेसाठी इच्छुकांना आहे. परंडा नगर परिषदेच्या निवडणुकीचे अनेकांना वेध लागले आहे. डिसेंबर 2021 मध्ये कार्यकाळ संपलेल्या नगर परिषदेच्या निवडणुका 3 वर्ष उलटत असतानाही झाल्या नाहीत. त्यामुळे परंडा नगर परिषदेवर सध्या प्रशासक राज कायम आहे. त्यामुळे निवडणुकीचे बिगुल कधी वाजणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. शहरांच्या विकासासाठी स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात नगर परिषद महत्वाची दुवा मानली जाते. मात्र नगर परिषदेच्या पदाधिकाऱ्यांचा कार्यकाळ डिसेंबर 2021 दरम्यान संपला आहे. त्यावेळी महाविकास आघाडी सरकार राज्यात विराजमान होते. कोरोना, पावसाळा आदी कारणांमुळे निवडणूक वेळेत घेणे शक्य नसल्यानं नगर परिषद बरखास्त करून प्रशासक नेमण्यात आले. परंडा नगर परिषदेवर मुख्याधिकारी यांना प्रशासक म्हणून नियुक्त करण्यात आले. शासन नेमलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक किमान 6 महिन्यात होणे अपेक्षित आहे. मात्र प्रभाग रचना, वॉर्ड फॉर्मेशन, ओबीसी आरक्षण आदी प्रक्रिया पूर्ण होऊनही निवडणुका जाहीर नाही. याच स्थितीत राज्यात जून 2021 दरम्यान मोठा राजकीय भूकंप झाला. शिवसेनेत बंडखोरी झाली आणि महाविकास आघाडीचे सरकार पायउतार झाले. महायुतीचे सरकार स्थापन झाले. मात्र अद्यापही नगर परिषदेच्या निवडणुकांची घोषणा झालेली नाही. नव्या सरकारने महाविकास आघाडी सरकारचा नगरसेवकातून नगराध्यक्ष निवडण्याचा निर्णय रद्द केला. भाजपच्या युतीत असलेल्या सरकारने पुन्हा जनतेमधून नगराध्यक्ष निवडण्याचा निर्णय पुन्हा लागू केला असून कार्यकर्त्यांना आता निवडणुकीचे वेध लागले आहेत. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.